बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार द. स. काकडे लिखित कादंबरी माणूस, प्रकरण पंधरावे. बापाजवळ एवढा पैसा असतानाही आईला त्या पैशाचा काहीच उपयोग करून घेता आला नाही. तिचं वागणं बोलणं थंड होतं. बाळशा म्हातारा येतोय, पैसा घेऊन जातोय, ह्याबाबत तिनं आपल्या मुकादमाला कधी जागं केलं नाही. हा पैसा का जातोय, कशासाठी जातोय हे तिनं विचारायला हवं होतं. आपल्यासाठी, मुलांसाठी, नवऱ्यासाठी काही भविष्य आहे की नाही ह्याचा विचार करायला हवं होतं. पण तिला त्याचं काही नव्हतं. मुंबईत राहून ही गावी राहावं असंच ती राहत होती. तिच्या राहण्यात, कपडे लत्त्यात काही फरक पडला नव्हता. कांता तिच्या जवळच होती. मुंबईच्या शाळेत होती. मुंबईच्या शाळेत जाऊनही तिच्यावर घरचेच आईचे संस्कार होते. कांतानं थोडासा वाकडा भांग पाडला. तोंडाला पावडर लावली तर आई तिला धपाधप पाटीत हाताचे रपाटे घालत होती. तिला मुलावर प्रेम करता आलं नाही. माझी आई गावाहून आली म्हणून मुकादम खुश दिसत होता. त्याच्या चेहऱ्यावर मला वेगळंच हसू दिसून येत होतं. मला पाहताच तो बोलला, कोण आलंय बघ, तुला आनंद वाटला का? मी त्याला बोललो. त्यानं मान हलवली. तसं बायकोनं बापाच्या कानाकडं पाहिलं. त्याच्या कानातली भीकबाळी नसलेली पाहून तिनं माझ्याकडं पाहिलं. बापाची सोन्याची चोरी मी केली असा तिचा भाव तिच्या चेहऱ्यावर होता. माझी आई हॉस्पिटलमध्ये कशी आली ते मला कळलं नाही. बायको तर जवळ दिसत नव्हती. आईला ते विचारण्याची माझी इच्छा नव्हती. राम राम, माझ्यापुढे उभा राहत भोला बोलला. मी त्याला हात जोडले. माझ्या बापाच्या बहिणीचा मुलगा, म्हणजे माझा आत्तेभाऊ, तो इंडियन ऑइल कंपनी शिपाई होता. बापाची बहीण यशोदा ही फार वेगळी होती. तिच्यात धाडस होतं. आत्या आणि तिचा नवरा मुंबईतच होते. आत्याचा नवरा रिटायर झाला होता. त्यांना गावी स्थायिक व्हायचं चाललं होतं, कारण त्यांचं आणि भोलाचं पटत नव्हतं. भोला एक अजब रसायन होतं. तो नाईट स्कूलला शिकला होता. जुनी अकरावी म्हणजे एस एस सी तीन वेळा नापास झाला होता तो.
पण I O G कंपनीत तो शिपाई असल्यानं मद्रासी अधिकाऱ्यामुळं तो पण हळूहळू इंग्रजीत बोलायला लागला होता. त्याला इंग्रजी मात्र लिहिता येत नव्हतं, कारण त्याला ते इंग्रजी बोलण्याचं परफेक्ट असं स्पेलिंग माहीत नव्हतं. तो पंढरीचा वारकरी होता. कपाळात तो उभा गंध लावायचा, मध्ये काळा बुक्का टेकवायचा. त्याच्या डोक्यात टोपी असायची, अंगात फुल शर्ट आणि तो शर्ट कंपनीच्या फिक्कट निळ्या पॅन्टमध्ये इन केलेला असायचा. पायात खास देशी चप्पल असायच्या. त्याच्या गळ्यात तुळशीच्या मोठ्या मण्यांची माळ असायची. एखादी विवाहिता मोठ्या उत्साहाने जसं आपलं मंगळसूत्र लोकांना दिसेल असं नेहमी आपल्या पदरावर स्पष्टपणे दाखवण्याचा प्रयत्न करते, तसा तो आपली तुळशीची मोठ्या मण्यांची माळ शर्टाबाहेर ठेवायचा. त्यासाठी बटणे बंद करायचा. त्याच्या तोंडात नेहमी ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम, पंढरीनाथ नाव असायची. तो सकाळी पोथी वाचायचा, श्रावणात ग्रंथ लावायचा. एकनाथाची भारुडे पाठ होते. भजन कीर्तनात तो भाग घ्यायचा. दरवर्षी पंढरपूरला जायचा. भोलाकडं पैसा होता, कारण तो काही घरात पैसा देत नव्हता. बापानच त्याला पैसा दिला होता. सासूरवाडला सासू सासऱ्याला त्याला गुंडाळलं होतं. घेतला पैसा. भोलाचा बाप सज्जन माणूस. बाप लेकात दोन ध्रुवांचं अंतर. बापाचं आणि भोलाचं विशेष होतं. आईचं आणि भोलाचं पण फार पटायचं, कारण भोला त्या दोघांचा ऐकायचा. बाळशा म्हातारा पैसा आला की पैशाचा मोठा घास मागायचा. बापाकडं कमी पैसा असला तर तो भोलाकडे व्याजानं मागायचा. भोलाला काय, तो पठाणी व्याज लावायचा, मामाला लुटायचा. व्याजाच्या पैशात सारं देवदेव करायचा, उपास तापास करायचा. मामा मामीला मानणारा तोच एक, त्यामुळं तो त्यांच्याकडे नेहमीच असायचा. आईबापाची मुंबई सुटली तरी तो गावी गेला की माझ्या आईबापाला भेटायला जायचा. मामा मामीला हात जोडायचा, त्यांच्या पायाचं दर्शन घ्यायचा. तो भोला मग रामराम करीत होता. भोला, तुम्ही? तुम्हाला कसं कळलं की तुमचे मामा हॉस्पिटलचा पाहुणा झालाय? मी त्याला बोललो. मला दोन दिवस उचकी लागत होती. मग तुम्हाला समजलं असेल आईबाप तर आपली आठवण काढत नाहीत, आठवण काढणारे मामा मामीच. हो, तू बरोबर ओळखलास केशव. मग कसं कळलं की मामा मामी गावाहून मुंबईस आलेत? तुला नाही कळायचं आमचं प्रेम. सारखी उचकी लागत होती. सासू सासऱ्याचं नाव घेतलं तरी उचकी थांबना, समजलं?
सासू सासऱ्याचे किती दागिने तुम्ही लांबवले? मी त्याची हवा काढण्यासाठी बोललो. कोण म्हणतो मी त्यांचे दागिने लांबवले? तुमचा मेहुणा भेटला होता गावी जुन्नर कोर्टात. त्याच्या मेहुण्याचं नाव ऐकताच भोलाचा आवाज एकदम खाली आला. केशव, मीच सकाळी सुनबाईला फोन करायला लावला त्याच्या घरी. त्याला बोलावून घेतला शिवाजी पार्कला. त्यानंच मला आणला हॉस्पिटलातून. आईनं भोलावरील माझे आरोप बंद व्हावेत म्हणून ती तसं बोलली. मामाला तोंडानं खायचं आहे. त्यांनी मला शेवपापडी, बटाटा वडापाव खायला आणायला सांगितलं आहे. भोल्यानं मोठ्या प्रेमानं मला म्हटलं. मग घेऊन यायचं आणि तुमच्या मामाला खाऊ घालायचं, मी बोललो. माझ्या त्या बोलण्यानं साध्या सरळ बापाला वाटलं केशव खरं तेच बोलतोय, आपल्याला खायला मिळणार. तो भोलाला बोलला, जा जा घेऊन ये जा. भोला, जाताना तुम्ही तुमच्या मामाच्या पोटाची पिशवी काढा, त्याची ग्लुकोजची बाटली पण काढा, डॉक्टरला द्या. त्याला सांगा आमचा पेशंट ठीक झाला आहे, तो आता तोंडानं खाऊ शकेल. त्याचा मल आता पिशवीत न पडता नैसर्गिकरित्या नेहमीप्रमाणे पडेल. त्याचवेळी डॉक्टरची राऊंड झाली. त्याच्याबरोबर दोन नर्स होत्या, एक वॉर्डबॉय होता. पेशंट चेक करीत ते बापाच्या कॉटजवळ आले. त्यांनी बापाचा केस पेपर पाहिला. माझ्याकडे त्यांनी हसून पाहिलं. बोलले, आम्हाला वाटलं तुमचे वडील या ऑपरेशनमध्ये जगणार नाहीत, पण त्यांना मानलं. ते मृत्यूला घाबरत नाहीत. जगण्याची त्यांची जबर इच्छा आहे. त्यांनी आमचं मत खोडून टाकलं आहे. मी तर ह्या पेशंटला विसरणारच नाही. म्हणजे आता? होय, त्यांच्या पोटातल्या आतड्याची अवस्था नीट आहे. आम्ही आता थोडंसं जॉईन करणार आहोत. मग ते हळूहळू पूर्वीसारखं होईल. पोटातला तो मल पिशवीत पडणं बंद होईल. मग ही केस पूर्वीप्रमाणे क्लिअर होईल. पण त्यासाठी आणखी महिनाभर आहे हीच परिस्थिती ठेवावी लागेल. म्हणजे ह्यांना महिनाभर तोंडातून अन्न घेता येणार नाही असंच ना? डॉक्टर हो म्हणाले आणि बापाची जखम व्यवस्थित पाहून पुढे गेले. बोला, ऐकलं का डॉक्टर काय म्हणाले ते? तुमच्या मामाला सांगा, मामीला सांगा.
डॉक्टरचं ऐकून बापाला वाईट वाटलं. त्याला त्याचं आवडतं खाद्य काही लगेच खायला मिळणार नव्हतं. बाबू सफाई कामगार आला. त्यानं माझ्या आईकडं पाहिलं, प्रेमानं बोलला, नमस्कार मांजी. आई त्याच्याकडं पाहतच राहिली. ना ओळख ना देख, हा एकदम मांजी म्हणतो म्हणजे. मी त्याच्या हातात दहा रुपये दिले. त्यानं लघवीचं भांडं नेलं, ते साफ करून कॉट खाली ठेवलं. नवीन कपड्याची जोडी आणली. बापाचे त्याने ब्लँकेटच्या आतून कपडे बदलले. त्याचं ब्लँकेट पण त्यानं नेलं आणि दुसरं चांगलं आणलं. भोलानं ते पाहिलं, आईनं पाहिलं. बापाची व्यवस्था प्रायव्हेट हॉस्पिटलपेक्षा चांगली ठेवली गेली होती. त्यासाठी मी तिथे तशी मैत्री केली होती. डॉक्टरने पण न विचारता स्वतः सर्व माहिती दिली होती. पेशंटला आता खतरा नाही हे त्यानं सांगितलं होतं. त्याची will power जादा आहे हे मान्य केलं होतं. बापाला मी त्याला लवकरच बरा होणार असल्याचं सांगितलं. डॉक्टर त्याला ताटातनं जेवायला देणार आहे हेही सांगितलं. त्यानं बाप सुखावला, पण त्याला लगेच खायला मिळणार नाही त्यानं तो दुखावला. माझ्या डोक्यावरचं ओझं बरंच कमी झालं होतं. बापाला आता फार जपायला हवं होतं. खाण्यासाठी त्यानं गडबड केली नाही म्हणजे असं वाटायला लागलं. खाण्याबाबत त्याचा मला भरवसा नव्हता. डॉक्टरांची औषधं आणि इंजेक्शन त्याच्या पोटातल्या आतड्याची जखम बरी होत चालली होती. आतडं मग पूर्ववत होत जाणार होतं. बिंबीखाली जो पोटाचा छेद घेतला होता तो पण मिटला जाणार होता. केशव, मी भोला संगती जाणार तिच्या घरी. मी काही तुझ्या घरी येणार नाही. जा. तुला काय भोलाचं घर परकं आहे? तू त्याची आई नसलीस तरी माझी आई आहेस. मामी म्हणजे आईच की. भोलाला पण आईचं प्रेम हवंसं वाटलं होतं, कारण त्याचं न त्याच्या आईचं पटत नव्हतं, कारण तो आईकडे बघतच नव्हता. ती कर्तबगार आणि स्वाभिमानी असल्यानं ती त्याला मानत पण नव्हती. भोला आईला त्याच्या घरी लगेच घेऊन गेला. त्यानं सहा वाजायची वाट पाहिलीच नाही. मलाही तो लवकर गेल्यानं बरं वाटलं. त्यामुळं मी हॉस्पिटलमध्ये इतर पेशंटना भेटणार होतो. त्यातले काही पेशंट चांगले झाले होते. काहींना घरी कोणी पाहत नव्हतं. खाण्यापिण्याची सोय नव्हती, राहण्याची सोय नव्हती. गोविंदराव त्यातलाच एक. तब्येतीनं तो चांगला होता, पण आजाराचं निमित्त करून ॲडमिट झाला होता. तो डॉक्टरांशी संधान बांधून होता. डॉक्टरची सारी सेवा तो करीत होता. वॉर्डबॉयपेक्षा तो जास्त काम करणारा होता. डॉक्टरला तो हात जोडून डिस्चार्ज सर्टिफिकेट देऊ नये म्हणून प्रत्येक महिन्याला सांगत होता. डिस्चार्ज न मिळाल्यानं त्याला आरामात गादी, उशी, ब्लँकेटसह कॉट, संडास, बाथरूमची सोय हॉस्पिटलमध्ये होती.
वॉर्डबॉय, सफाई कामगारांशी त्याची दोस्ती होती. त्यांच्यामुळं त्याला रोज स्वच्छ पांढरे शुभ्र इस्त्री केलेले कपडे मिळत होते. सकाळी उकडलेलं अंड, दूध, ब्रेडचे तुकडे नाश्त्याला मिळायचे. बारानंतर पूर्ण जेवण मिळायचं. रात्री पुन्हा जेवण. त्यामुळे त्याची तब्येत सुधारली होती. त्याच्यासारखी तब्येत मस्त असणारे पाच सहा पेशंट तरी होते. कन्हैया हा एक भैया पेशंट होता. कन्हैया पेशंटची बायको तर गरोदर होती. नवरा त्याचं झोपडं तोडलं होतं, नोकरी गेली होती, त्यात तो आजारी. तो हॉस्पिटलमध्ये आरामात जेवत असताना आणि राहत असताना त्याने बायकोला सल्ला दिला, तू काहीतरी पाच सहा महिने सजा होईल अशी चोरी कर, म्हणजे तू तुरुंगात गेलास तर तुझं बाळंतपण व्यवस्थित होईल. तिनं तो मार्ग यशस्वी पार पाडला होता. रस्त्यानं चाललेल्या बाईच्या गळ्यातील मंगळसूत्र मारताना ती पकडली गेली. पोलीस ठाण्यात तिला नेलं गेलं. तिला हवं तसं झालं. तिला चोरीच्या गुन्ह्यासाठी सहा महिने शिक्षा झाली. तिच्या बाळंतपणाचा प्रश्न तिथे सुटला होता. ती मुलाचा जन्म झाल्यावर कन्हैयाच्या आधुनिक युगातल्या कृष्णाला घेऊन बाहेर पडणार होती. तेरा चौदा वर्षांचा एक पोरगा हॉस्पिटलच्या साऱ्या वॉर्डमध्ये फिरायचा. त्याच्या युरिनचा प्रॉब्लेम होता. एक नळी त्याच्या आत लावलेली होती. हॉस्पिटलच्या पांढऱ्या लेंग्याच्या बटनाच्या जागेतून ती बाहेर काढली होती. नळीच्या बाहेरच्या टोकाला दुधाच्या पिशवीच्या आकाराची पिशवी घट्ट जोडलेली होती. ती पिशवी हातात धरूनच तो फिरायचा. डॉक्टर असो, नर्स असो, त्यांच्या मागेही तो तसाच जायचा. त्याच्या हातातल्या पिशवीत युरिन ठिपकत ठिपकत पडायचं. ते दिसायचं. त्याच्या युरिनचा वास यायचा. त्या पोराला झोपच नसायची. सारे झोपले तरी हा फिरत बसायचा. जणू ऑइल मिलमधून आणलेलं गोडे तेल पिशवीतून घेऊन तो फिरतोय असं वाटायचं. हॉस्पिटलमध्ये नव्याने येणाऱ्या हॉस्पिटलमधल्या पेशंट्सना आणि पेशंटला भेटायला येणाऱ्या लोकांना त्याने पोराच्या हातातील ती पिशवी पाहून अजबच वाटायचं. सफाई कामगार बाबूनं मला त्या पोराची माहिती दिली. त्यावेळी मला त्याची कणव आली. हॉस्पिटलमधले पेशंट त्यांना फळे द्यायचे. त्या पोराला आईबाप कोण नव्हतं. त्याला त्याच्या लांबच्या नातलगाने तेथे ॲडमिट केला आणि तो बेपत्ता झाला. या अफाट मुंबईत त्या पोराला कोण नव्हतं. सरकारी के एम हॉस्पिटलचा त्यामुळे तो पाहुणाच झाला होता. बापाच्या पोटावरच्या पिशवीतला मैला पण तसाच पिवळा दिसायचा. बापाला मी नेहमी त्यावर ब्लँकेट घ्यायला सांगायचा. कुणाला त्याबद्दल किळस वाटू नये असं वाटायचं, पण त्याला त्याबद्दल काही वाटायचं नाही. त्याला कोणत्याच गोष्टीत सिरियसपणा वाटायचा नाही. त्याचं सारं अजबच होतं. मी त्याला त्याबाबत किती वेळा बोललो, पण ते सारं फुकट.
बापापासून मी लवकरच जायचं ठरलो तर शामराव हजर. त्याच्यासोबत शांताराम होता. शांताराम हा वामनचा सक्का चुलत भाऊ होता. शामरावला पाहून मी चकितच झालो. परवाच्या दिवशी हा आला, कालचा दिवस मध्ये गेला नाही तोच हा हजर. शांताराम, तुम्ही मुंबईत? मी त्याला विचारलं. बाबांची तब्येत पाहायला आलोय. वामन पण बाबांची तब्येत पाहायला आला होता असाच, आणि त्यानं बाबुळबनातल्या बापाच्या नावावरच्या एक एकर जमिनीच्या खरेदीचा प्रश्न काढला होता. त्यांच्या खरेदीचं बोलणं पक्क करूनच तो दोन हजार रुपये ॲडव्हान्स घेऊन देऊन गेला होता. मी त्याच्या शब्दात अडकलो होतो. दादा, शांताराम तुझी बाबळबनाची एक जमीन घ्यायला तयार आहे. शामराव बापालाच डायरेक्ट बोलला. त्याच्या त्या बोलण्यानं मी ठेचाळलोच. शामरावनं मला वामनला दोन हजार गुंठ्याप्रमाणे एक एकर जमीन द्यायला सांगितली आणि आता तो शांतारामला पुढं करतोय म्हणजे? बापासमोर तमाशा नको म्हणून मी गप्प बसलो. हॉस्पिटलमध्ये आवाज करणं ठीक नव्हतं. त्यांना घेऊन मी बाहेर पडलो. बाजूच्याच कामगार मैदानावर आलो. पूर्वी गिरणी कामगारांच्या साऱ्या संपाच्या लढायांच्या सभा तिथेच व्हायच्या. Comrade Dange, S M More, Acharya Atre यांची भाषणे मी ऐकली होती. शाहीर अमर शेखांची गाण्याची शाहिरी तडप तिथे मी ऐकली होती. त्यावेळी मी किती फुलून गेलो होतो. त्याच मैदानाच्या कठड्यावर मी आज वेगळ्याच वातावरणात बसलो होतो. केशव, तू त्या वामनशी केलेल्या बाबळबनाचा एक एकर जमिनीचा सौदा मोडायचा आणि शांतारामशी बोलणं करायचं. हा जमीन घ्यायला तयार आहे. अहो पण मी दोन हजार ॲडव्हान्स घेतलेत. शांताराम तुला ॲडव्हान्स न देता डायरेक्ट दीड लाख रुपये द्यायला तयार आहे. म्हणजे जवळजवळ दुपटीने हा सौदा पडतोय. दीड लाख रुपये? मी विस्फारल्या डोळ्यांनी शांतारामकडे पाहतच राहिलो. शांताराम तब्येतीनं फाटका होता. त्याचे कपडे पण साधेच होते. नुसता लेंगा शर्ट आणि डोक्यात चुरगळलेली टोके नसलेली टोपी होती. माझ्या तो जास्त माहितीचा नव्हताच. केशव, तू ते ॲडव्हान्सचे दोन हजार रुपये त्या वामनला द्यायचे नाहीत. तुझं आणि त्याचं जमिनीचं बोलणं झालंच नाही असंच सांगायचं. ते दोन हजार रुपये त्यानं दिले ह्याचा पुरावाच काय?
तो मंत्री छाप खोटं बोलला, तसंच तो मला बोलायला सांगत होता. शामराव आप्पा, तुम्ही हा जो प्रस्ताव आणलाय हा नंतरचा आहे. पहिला मी मांडलेला आहे, हा नंतरचा. शब्द मोडणारा माणूस मी नाही. थुंकलेला थुंका पुन्हा मला चाटता येत नाही. तू थुंकलेला तूच चाटशील तर तुला माझ्या नावाची सारी सात एकर जमीन देईन. माझ्या नावाच्या सात एकर जमिनीला आता हा शांताराम तयार आहे. बोल, देऊ त्याला जमीन? मला काय पैसा मिळाल्याशी कारण? शामरावनं तिढा घातला आणि मग मी गप्प झालो. त्या एकत्रित सात एकर जमिनीवर माझं खूप प्रेम होतं. ती जमीन माझ्या हाती यावी असं मला वाटत होतं. त्या जमिनीत चांगलं टुमदार फार्म हाऊस बांधलं की किती मस्त वाटणार होतं. त्यातच कुकडी धरणाचा डावा कालवा जवळून जात असल्याने पाण्याची सोय होणार होती. शामरावचा शब्द मला मोडता येणं शक्य नव्हतं. मी शब्द पाळणारा होतो. कोणाचा पैसा घेतला तर मी तो परत करणारा होतो. पण पहिल्यांदाच माझ्यावर तो बाका प्रसंग आला होता. मला शब्द पाळता येणारा नव्हता. हे जरी असलं तरी मी त्या वामनचे दोन हजार रुपये परत दिल्याशिवाय राहणार नव्हतो. कोणाचे पैसे मी घेऊन बुडवलेत हा कलंक मी स्वतःला लागू देणार नव्हतो. बाप्पापासून आम्ही दूर झालो होतो. आमचा व्यवहार हा असा तिघांतच होणार होता असं मला वाटतं. पण आम्ही तिघे बोलत बसलो असतानाच गेनबा आणि सोनबा तिथे अवतरले. या दोघांना पाहून मी चमकलोच. ते दोघे आम्हा तिघांच्या दोन्ही बाजूनं बसले. एक ह्या बाजूनं, दुसरा त्या बाजूनं. जणू कोंडीत पकडण्यासाठीच त्यांनी मला कामगार मैदानाच्या कट्ट्यावर गाठलं होतं. केशव, आम्ही तिघांनी शांतारामला तुझी बाबळबनाची जमीन एकरी चार हजार रुपये एकराने घ्यायला राजी केलंय. विचार त्याला. ज्ञानबा बोलला. आम्ही तिघे नसतो तर त्या वामनने तुला दोन हजार रुपये गुंठा भावाने गुंडाळलं असतं. सोनबा बोलला. पण दोन हजार रुपये गुंठा हा भाव तर शामराव आप्पाने आणला, त्यासाठी वामन आला होता. तो विषय बंद. आता विषय फक्त शांताराम शेठ. मी गेनबा आणि सोनबाकडे पाहिलं. त्या दोघांचा तिसरा पार्टनर शामराव आहे हे मला आत्ता माहीत झालं होतं. शामराव लाल टोपीच्या पार्टीचा होता. त्याच्या पार्टीची निशाणी झोपडी होती. एस एम जोशी, साने गुरुजींसारख्या थोर व्यक्तींच्या सहवासात तो काही दिवस होता. पण त्याने त्यांचे विचार काय घेतले आणि त्यांचा आचार काय हा सारा विरोधाभासच होता. शांताराम शेठ, हा व्यवहार उद्याच्या उद्या व्हावा. सर्व पैसे रोख. एक एकर म्हणजे चाळीस गुंठे, एका गुंठ्याला चार हजार म्हणजे केशवला एक लाख साठ हजार रुपये मिळायला हवेत. समजलं?
गेनबानं ऑर्डर सोडली. माझे मुंबईवाले भाऊ पैसे घेऊन तयार आहेत. हा जमीन खरेदी विक्रीचा व्यवहार मुंबईतच करायचा. मुंबईत कलेक्टरचं ऑफिस आहे की, इथंच स्टॅम्प पेपर घ्यायचे, वकील घ्यायचा, रजिस्टर साहेबांना कल्पना द्यायची, झालं काम. अहो माझा बाप पेशंट आहे, कसं जमायचं त्याला रजिस्ट्रार कचेरीत यायला? आपण त्या साहेबालाच त्याच्या रजिस्ट्रार सकटच हॉस्पिटलमध्ये आणूया, शामराव बोलला. म्हणजे? मी चकित झालो. संतराम दादाची सही अंगठा पाहिजे ना, जमीन त्याच्या नावावर आहे ना, पैसे बी त्याला मिळणार, शामरावानं मला समजावून सांगितलं. शामरावाच्या या उलट्या पालट्या मला काही नवीन नव्हत्या, पण त्या आज माझ्या प्रथम समोरासमोर होत होत्या. मंत्री शपथ घेतात पण ती पाळत नाहीत, त्याच पंथातला तो होता. पैशासाठी काहीही करायची त्याची तयारी होती. मी त्यांच्या गराड्यात उगा सापडतोय असं मला वाटलं, पण त्यांना मी सोडू शकत नव्हतो. सात एकर जमिनीला बांधून ठेवलं होतं. दुसऱ्या दिवशी अकरा वाजता मुंबई कलेक्टरच्या महसूल खात्याच्या रजिस्टर कचेरीत तो गावचा जमिनीचा व्यवहार करायचं ठरलं. त्यासाठी शांतारामनं बापाच्या बाबळवनाच्या जमिनीचा सात बारा, आठ उतारा, जमिनीच्या चतुष्सीमा, जमिनीवर कोणत्याही प्रकारचं कर्ज नसल्याचा तलाट्याचा दाखला सारं काही तयार करून आणलं होतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.